नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला 100 दिवस 100 औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस 87वा. तर आज आपण क्रिस्टल कंपनीच्या ब्ल्यू कॉपर ह्या एका बुरशीनाशकाबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर क्रिस्टल कंपनीचे ब्ल्यू कॉपर, कॉपर ऑक्सिक्लोराईड 50% WP हे एक अत्यंत प्रभावी बुरशीनाशक आहे, जे की विविध पिकावरील बुरशीजन्य रोगांशी लढा देण्यासाठी तयार केलेले शक्तिशाली बुरशीनाशक आहे, जे की पिकांना मजबूत संरक्षण प्रदान करते, ज्यामुळे पिके अधिक निरोगी आणि तग धरण्यास सक्षम राहतात. तसेच ब्ल्यू कॉपरमधील कॉपर ऑक्सिक्लोराईड 50% WP हा घटक असलेले रसायन, जे की संपर्क क्रिया म्हणजेच कॉन्टॅक्ट पद्धतीद्वारे सर्व पिकांना हानी पोहोचवणाऱ्या रोगांना नष्ट करतो. यामुळे पिके दीर्घकाळ रोगमुक्त आणि सुरक्षित राहतात. तसेच हे बुरशीनाशक बुरशीच्या पेशीमध्ये व्यत्यय आणून त्यांच्या वाढीस आणि पुनरुत्पादनास थांबवून पीक वनस्पतींच्या विविध बुरशीला नियंत्रित ठेवतात. तसेच हे बुरशीनाशक जसे की पानावरील ठिपके असतील किंवा लिंबूवर्गीय पिकामधील क्रँकर असेल किंवा फळकुजणे असेल किंवा लाल कूज असेल किंवा गंज असेल किंवा कळी कुजणे असेल इत्यादी जे बुरशीचे प्रकार आहेत त्यांना नियंत्रित ठेवण्यासाठी चांगल्या प्रकारे काम करते. तसेच प्रमाणाचा विचार करता प्रति 1 लिटर पाण्यासाठी 2.5 ग्रॅम एवढे प्रमाण तुम्ही वापरू शकता. तसेच मार्केटमध्ये आपल्याला 500 ग्रॅम, 1 किलो आणि 2 किलो एवढ्या साईजमध्ये हे बुरशीनाशक उपलब्ध आहे. आणि किमतीचा विचार करता 500 ग्रॅमचे बुरशीनाशक हे 450 ते 550च्या दरम्यान आपल्याला भेटून जाईल. धन्यवाद.